शेतकऱ्यांसाठी सात बारा आठ अ उतारा ही महत्त्वाची कागदपत्रे आहेत. याशिवाय शेतजमिनीशी संबंधित इतर दस्तावेज जसे की फेरफार उतारा, प्रॉपर्टी कार्ड, भूनकाशा इत्यादींचीही गरज भासते. आता हे सर्व दस्तावेज ऑनलाईन उपलब्ध आहेत, ज्यामुळे वेळ आणि खर्चाची बचत होते. फेरफार म्हणजे महसूल विभागाच्या नोंदीमध्ये केलेला अधिकृत बदल. उदाहरणार्थ, जर जमिनीची विक्री झाली तर विकणाऱ्या व्यक्तीचे नाव काढून विकत घेणाऱ्या व्यक्तीचे नाव, गाव नमुना सात आणि बारामध्ये नोंदवले जाते. यालाच फेरफार नोंद म्हणतात. ऑनलाईन फेरफार डाउनलोड प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्या डिंक लिंकला क्लिक केल्यानंतर नवीन युजर रज रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं. यासाठी तुमचे नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, पत्ता, जन्मतारीख, व्यवसाय यासारखी माहिती विचार विचारतात, ती द्यावी लागेल. युजरनेम आणि पासवर्ड तयार करून नोंदणी पूर्ण करा. ही नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुमचा युजरनेम आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर digitally signed e farmer e farmer फेरफार या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक टाका आणि फेरफार उतारा पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करा. फेरफार डाउनलोड करण्यासाठी रुपये पंधरा शुल्क आकारले जाते. हे शुल्क ऑनलाईन पद्धतीने किंवा यू पी आय वापरून भरता येते. वॉलेटमध्ये जास्तीत जास्त एक हजार जमा करता येतात, ज्याचा वापर आवश्यक कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी येऊ शकतो. महसूल विभागाच्या या ऑनलाईन सुविधेमुळे शेतकऱ्यांना कागदपत्रे मिळवण्यासाठी तलाठी कार्यालयात जाण्याची गरज उरत नाही. यामुळे वेळ, पैसा, मेहनत वाचते. ऑनलाईन डाउनलोड केलेले दस्तावेज अधिकृत, स्वीकारार्ह असतात. यात कुठलाही गैरप्रकार नाही. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.